आपल्या देशामध्ये विकास प्रकल्प होताना अनेकदा शेतकऱ्यांचा सरकारवरती विश्वास का नसतो याचं एक उत्तम उदाहरण आता आपल्याला दिसून आलंय. मुंबई आणि रायगडला जोडणारा अटल सेतू बारा जानेवारी रोजी जनतेसाठी खुला झाला. प्रकल्प उत्तमच आहे, वाद काहीच नाही. मात्र दोन हजार पंधरा मध्ये जेव्हा या प्रकल्पासाठी भूसंपादन करण्यात आलं तेव्हा शेतकऱ्यांना दोन हजार तेराच्या कायद्यानुसार भरपाई द्यायची सोडून चक्क अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्यानुसार भरपाई देण्यात आली. त्यामुळे शेतकऱ्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतली. त्यावरती हायकोर्टानं शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय देत दोन हजार तेराच्या कायद्यानुसार सुधारित भरपाई देण्याचे आदेश दिलेले आहेत. तर हे प्रकरण नेमकं काय आहे, काय झालेलं होतं, आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमामधून. अटल सेतूसाठी भूसंपादन दोन हजार बारा मध्ये जाहीर झालं, मात्र प्रकल्पाला बावीस डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी मान्यता मिळाली. यानंतर उरणच्या जासई गावामध्ये सात हेक्टर एक्कावन्न गुंठे जमिनीचं संपादन करण्यात आलं. दोन हजार तेरा साली नवा भूसंपादन कायदा लागू झाला, तरीही प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्याअंतर्गत भरपाई देण्यात आली. यामुळे शेतकऱ्यांची या, या शे-, सर्व शेतकऱ्यांनी मुंबई हायकोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि त्यानंतर आता दोन हजार तेराच्या भूसंपादन कायद्यानुसार भरपाई द्या असं कोर्टानं सांगितलेलं आहे, आदेश दिलेले आहेत. दरम्यान नवी मुंबईमधल्या या प्रकल्पग्रस्तांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विनायक पाटील यांनी.
भारतातला सर्वात मोठा सागरी सेतू शिवडी न्हावाशेवा ज्या भागामध्ये उभा राहिला त्या भागातल्या शेतकऱ्यांवरती मात्र सरकारने अन्याय केलेला आहे आणि जवळपास पंचवीस शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारने घेताना त्यांना मोबदला मात्र तुटपुंजा दिलेला आहे. आपल्याबरोबर या ठिकाणी पंचवीस जे शेतकरी आहेत त्यांच्यातले काही शेतकरी आपण त्यांच्याशी बोलूया. सर, काय म्हणाल, सरकारने कसा तुमच्यावरती अन्याय केला होता?
हा आवाढ बनवताना दोन हजार अठराला जमीन घेतली घेण्यात आली. जेव्हा जमीन संपादन झाली, संपादित होत असताना आम्हाला फक्त पन्नास हजार रुपये प्रति गुंठ्यानी या जमिनीचा मोबदला दिला. पन्ना पन्नास हजार म्हणजे आज मुंबईपासून फक्त हाकेच्या अंतर, आता तर वीस वीस मिनिटामध्ये मुंबई झालेली आहे, तिथं फक्त पन्नास हजार म्हणजे तुटपुंज्या याच्यामध्ये आमची बोळवण करून दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर नवीन भूसंपादन काय कायदा दोन हजार तेराला आला, तर त्या कायद्याप्रमाणे बाजार बाजारभाव द्यायला पाहिजे, त्याच्याप्रमाणे करता, पण तसा न देता तो दिला अठराशे चौऱ्याण्णवच्या कायद्याप्रमाणे दिला. आणि शेतकऱ्यांची अशी फसवणूक करण्यात आली का दोन हजार तेराच्या कायद्यामध्ये असं आहे का बाजारभावापेक्षा दुप्पट रक्कम प्लस दिलासा रक्कम म्हणजे सोलॅशियम अशी मिळून चौपट रक्कम द्यायला पाहिजे, प्लस तेवढं देऊन सुद्धा पुन्हा वीस टक्के डेव्हलप प्लॉटसुद्धा द्यावा पाहिजे. आणि अशा इतर ज्या मोबदला देण्याच्या प्रक्रियेत त्याच्यामध्ये दोन हजार तेरामध्ये ज्या सु सुविधा आहेत आणि मिळायला पाहिजे शेतकऱ्यांना, ते काहीच न देता आम्हाला फक्त पन्नास हजार रुपये गुंठ्यावर बोलवण केली.
बोलू सर, कोर्टाने काय आता आदेश दिले तुम्हाला? काय
आता कोर्टाने जे आदेश दिले त्याच्यानुसार जे आता त्यांना फ्रेश अवॉर्ड डिक्लेअर करायला सांगितलं, त्याच्यानुसार आहे ना जे बाजारभाव चाललेला आहे त्याच्या चौपट आम्हाला जो रेट आहे, जो आपला दोन हजार तेराचा कायदा आहे त्याच्यानुसार द्यायचे आदेश केलेले आहेत.
हम्म. हम्म. माझा हक्काची जमीन पण गेली, पैसे नाही पण आले, काय म्हणाल?
आता आमचं जमीन पण गेलं, सगळं काय गेलं.
हम्म.
जो मोबदला मिळाला तो पण आता मिळेल किंवा नाही मिळेल ते त्यांच्या हातात आहे समजा.
हम्म, हम्म.
पण आम्हाला नोकऱ्या पण आता आमच्या मुलांना नोकऱ्या वगैरे नाही. आता टोल आला आहे तिथे शिवडी नावाच्या, त्या टोलवर नोकऱ्यांसाठी पण जे पक्षकार आहेत ते वाटून घेतात.
हम्म, हम्म. जे सरकार भारतातला सर्वात मोठा सागरी सेतू बांधलाय असं जी शेकी मिरवत आहे, त्या सरकारने सुद्धा आता ज्या सागरी सेतू जमिनी ज्यांच्या घेतल्या त्यांना सुद्धा मोबदला टायमात आणि वेळेत योग्यरित्या दिला पाहिजे, अशा प्रकारची मागणी शेतकरी करत आहेत. विनायक पाटील, ABP Maza, Navi Mumbai.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.